नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे xstory world. मित्रांनो, भारतीय संस्कृती आणि परंपरा यांचा गाभा म्हणजेच सण आणि उत्सवांची परंपरा. आपल्या भारतामध्ये, भारतीय संस्कृतीमध्ये अनेक सण उत्सव आनंदाने आणि उत्साहाने साजरे केले जातात आणि हीच परंपरा आपल्या पूर्वजांकडून चालत आलेली आहे. प्रत्येक सणामागे एक काही ना काहीतरी खोल अर्थ नक्कीच दडलेला असतो. त्यामागे धार्मिक श्रद्धा तसेच सामाजिक, पर्यावरणीय संदेशही दडलेला असतो. आपण जे सण साजरे करतो त्याच्या मागे काही ना काहीतरी धार्मिक कारण आणि पर्यावरणीय संदेश नक्कीच दडलेला असतो. त्यामुळे सण आपण साजरे करतो. मग अशाच महत्त्वाच्या आणि पवित्र सणांपैकी एक सण म्हणजे वसुबारस. मित्रांनो, वसुबारस ही दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी येत आहे. मित्रांनो, वसुबारस हा सण एक पवित्र सणांपैकी मानला जातो. दिवाळी हा सर्वांच्या आवडीचा सण आहे. हा सण लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांनाच अतिशय प्रिय आहे. सर्व मंडळी हा सण अतिशय आनंदाने आणि उत्साहात साजरा करतात. हा सण प्रकाशाचा, आनंदाचा आणि ऐश्वर्याचा सण मानला जातो. या दिवशी दिवाळीच्या 5 दिवसांच्या उत्सवाची सुरुवात ही वसुबारसपासून होते. या दिवसाला गोवत्स द्वादशी असंही म्हटलं जातं. मित्रांनो, गो म्हणजे काय? तर गो म्हणजे गाय आणि वत्स म्हणजेच वासरू. म्हणूनच या दिवशी गायी आणि तिच्या वासराची पूजा केली जाते. वसुबारस हा शब्द दोन भागांमध्ये विभागलेला आहे. पहिलं म्हणजे वसु. वसु म्हणजे काय? तर वसु म्हणजे गाय आणि बारस, बारस म्हणजे द्वादशी, म्हणजेच महिन्याच्या कृष्ण पक्षातील 12वा दिवस. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील द्वादशी तिथीला वसुबारस साजरी केली जाते. हिंदू धर्मामध्ये गायीला अत्यंत पवित्र स्थान आहे. गायीला गोमाता असंही म्हटलं जातं, कारण ती आपल्या दुधाने सर्वांना पोषण देत असते. गाय ही केवळ एक प्राणी नसून ती मातृत्वाने, करुणेने आणि संपन्नतेचे प्रतीक आहे. म्हणूनच वसुबारसाच्या दिवशी गायीची पूजा करून तिचे आभार मानले जातात. पुराणानुसार या दिवशी भगवान श्रीकृष्णाने गोवत्स द्वादशीचे व्रत केले होते. त्यामुळे हा दिवस श्रीकृष्णाची आणि गोकुळातील गोपाल संस्कृतीशी जोडला गेलेला आहे.
वसुबारस हा केवळ धार्मिक विधी नसून हा निसर्गाशी आणि जनावरांशी असलेला मानवाचा भावनिक संबंध जपण्याचा दिवस आहे. मित्रांनो, गाईचे दूध, दही, तूप, गोमूत्र आणि शेण या 5 वस्तूंचा समावेश पंचगव्यामध्ये होतो, जे की पूजेसाठी, औषधासाठी आणि शेतीसाठी अत्यंत उपयोगी असतात. अशा या उपयुक्त प्राण्यांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा वसुबारस हा दिवस साजरा केला जातो. शेतकरी वर्गासाठी गाय आणि वासरू हे त्यांच्या कुटुंबातील एका सदस्याप्रमाणे असतात. त्यामुळे वसुबारसला ग्रामीण भागात विशेष महत्त्व दिलं जातं. शहरांमध्ये गायीची प्रतिमा किंवा गायीची एखादी मूर्ती असेल, ज्यासोबत तिचे वासरूही असेल, अशी मूर्ती किंवा अशा जर गायीचं चित्र असेल तिच्या वासरूसोबत, तर त्याची पूजा केली जाते. आता मित्रांनो, वसुबारस हा सण 17 ऑक्टोबर 2025 रोजी येत आहे. तर मित्रांनो, गायीची पूजा कोणत्या वेळी केली पाहिजे आणि ती कशी केली जाते? तर मित्रांनो, गायीची पूजा करण्याची वेळ आपण पाहणार आहोत. तर वसुबारसची पूजा संध्याकाळी सूर्यास्तानंतर किंवा सायंकाळच्या वेळेस करणे अत्यंत शुभ मानले जाते. काही ठिकाणी सकाळी पूजा केली जाते, परंतु आपल्या परंपरेनुसार ही गायीची पूजा सायंकाळी करणं अधिक शुभ मानलं जातं. आता पूजेची तयारी काय करायला लागते, त्यासाठी आपल्याला काय काय पाहिजे हे आपण पुढे पाहणार आहोत. तर पूजेची तयारी करण्या अगोदर आपल्याला गायीची पूजा करण्या अगोदर आपलं घर स्वच्छ असणं अत्यंत गरजेचं आहे. पहिलं असणार आहे की घर स्वच्छ करणे. पूजेपूर्वी घर, अंगण आणि गोठा स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्यानंतर पूजास्थळ तयार करणे, म्हणजेच जिथे आपण गोमातेची पूजा करणार आहे ते पूजेचं जे जागा आहे ती स्वच्छ करून ते पूजेसाठी दक्षिणाभिमुख जागा निवडायची आहे आणि ती स्वच्छ करून ठेवायची आहे. तिथं गाईचं चित्र किंवा गाईचं आणि वासराचं चित्र किंवा गाईची आणि वासराची असणारी मूर्ती त्या ठिकाणी आपल्याला ठेवायची आहे. पूजेसाठी आपल्याला दक्षिणाभिमुख जागा निवडायची आहे. त्यानंतर आपल्याला रांगोळी आणि दीप सजावट करून घ्यायची आहे. जिथे आपण पूजा करणार आहोत त्या पूजेच्या ठिकाणी सुंदर अशी रांगोळी काढून तिथे एक तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला पूजेसाठी लागणारं साहित्य गोळा करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, तर हळद, कुंकू, फुले, फुलांची माळ, अक्षदा, तांदूळ, गूळ, तूप, फळे, दूध, पाणी, नैवेद्य आणि बाकी आरतीची तयारी तिथे आपण करून ठेवायची आहे. हे साहित्य असणं अत्यंत गरजेचं आहे. यानंतर आपण गोमातेची या साहित्याने पूजा करणार आहोत, त्यामुळे हे सर्व साहित्य आपल्याकडे असणं गरजेचं आहे.
आता पूजेची प्रक्रिया काय असणार आहे? तर पहिली असणार आहे स्नान व शुद्धी. जो कोणी व्यक्ती गायीची पूजा करणार आहे त्या पूजा करणाऱ्या व्यक्तीने स्नान करून स्वच्छ किंवा अगदी नवीन कपडे परिधान करावेत. मनात गाय आणि वासरू यांचा ध्यानपूर्वक विचार करावा. त्याच्यानंतर कलश स्थापना. पूजास्थळी म्हणजे जिथे आपण पूजा करणार आहोत त्या पूजास्थळी एक लहानसा कलश ठेवून त्याच्यावरती आपल्याला नारळ ठेवायचा आहे. हा कलश शुभतेचे प्रतीक आहे. मित्रांनो, एखाद्या शुभ कार्याला आपण जसा कलश तयार करतो तसाच कलश आपण पूजास्थळी ठेवायचा आहे, जिथे आपण गोमाता आणि तिच्या वासराची पूजा करणार आहोत. नंतर गाई वासराची पूजा करून घ्यायची आहे. काय करायचं आहे, आपल्याकडे मूर्ती असेल तर गाई व वासराच्या मूर्तीवर पहिल्यांदा हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. हळद कुंकू वाहून झाल्यानंतर त्या त्या मूर्तीला आपल्याला फुलांची माळ घालायची आहे. जर मूर्ती नसेल तर आपण त्या चित्राला माळ घालायची आहे. फुलांची माळ जी आपण आणलेली आहे ती फुलांची माळ त्या चित्राला किंवा त्या मूर्तीला घालायची आहे. त्यानंतर गाईच्या पायाजवळ पाणी, गूळ आणि तांदूळ अर्पण करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला मंत्रोच्चार करायचा आहे, तो म्हणजे गोमाता प्रसन्न भव सर्व सुखप्रदायिनी धनधान्य समृद्धी च देहि मे शुभमंगले असा मंत्र उच्चार करून गाय वासराला आपल्याला मनोभावे नमस्कार करून घ्यायचा आहे. नमस्कार केल्यानंतर आपल्याला त्या मूर्तीला किंवा त्या फोटोला नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर नैवेद्यामध्ये आपल्याला दूध, गूळ, तूप, बाजरी, फळे आणि धान्यांचा नैवेद्य ठेवायचा आहे. काही ठिकाणी चिमणीसाठी अन्नदान करणेही शुभ मानले जाते. वसुबारस दिवशी आपण चिमणीलाही अन्नदान करू शकतो. त्यानंतर आपल्याला आरती करून घ्यायची आहे. आपल्याला गोमातेची आरती करायची आहे. गोमातेच्या चरणी नमो नमः अशी आरती गायली जाते. पूजा संपल्यानंतर सर्व कुटुंबियांनी एकत्र येऊन प्रसाद घ्यावा. वसुबारसच्या दिवशी स्त्रिया विशेषतः व्रत पाळतात. त्या दिवशी त्या दूध किंवा दुधापासून बनलेल्या पदार्थांचा त्याग करतात. म्हणजे त्या दिवशी दूध किंवा दुधापासून कोणताही पदार्थ बनलेला असेल तर त्या स्त्रिया त्या खात नाहीत. कारण या दिवशी आपण गायीच्या मातृत्वाचे पूजन करत असतो. तिच्या वासरासोबत तिच्या मातृत्वाचे पूजन केले जाते. मग त्याचमुळे आपण तिच्या दुधाचा वापर न करण्याचा संकल्प करतो.
या व्रतामुळे स्त्रियांना संतती सुख, कौटुंबिक ऐक्य आणि समृद्धी प्राप्त होते असं मानलं जातं. काही ठिकाणी या दिवशी स्त्रिया दीर्घायुष्य व आरोग्यासाठी आपल्या मुलांच्या नावे हे व्रत करतात. हिंदू धर्मात गाय म्हणजे सर्व देवदेवतांचे निवासस्थान म्हटले जाते. गाईचे शिंग हे विष्णूचं प्रतीक मानले जातं. गाईचे डोळे हे सूर्यचंद्राचे प्रतीक मानले जातात. श्वास वायूचे प्रतीक मानला जातो आणि शेपूट हे धर्माचे प्रतीक मानले जाते. गाईच्या शरीरात 33 कोटी देवता वास करतात असं म्हटलं जातं. त्यामुळे गाईला अद्भुत माता असंही म्हणतात. गाईचे दूध हे जीवनदायी, शेण हे खत आणि गोमूत्र हे औषधी मानले जाते. त्यामुळे गाईचे प्रत्येक अंग हे मानवाच्या उपयोगी पडते. वसुबारसच्या पूजेद्वारे आपण या सर्व उपकारांबद्दल गायीची कृतज्ञता व्यक्त करतो. गाई हा प्राणी भारतीय कृषी आणि पर्यावरण व्यवस्थेचा एक अविभाज्य भाग आहे. गाईच्या शेणापासून तयार होणारे जैवखत, गोमूत्रापासून मिळणारी औषधे आणि तिचे दूध हे सर्व पर्यावरणपूरक आणि आरोग्यदायी आहेत. आजच्या तांत्रिक युगामध्ये माणूस निसर्गापासून दूर जात असताना आपण पाहतो, तर वसुबारसासारखा सण आपल्याला याच निसर्गाशी जोडून ठेवतो. आज शहरी भागामध्ये आपण पाहिलं तर गायीचे पालन प्रत्येक घरात शक्य होत नाही. त्यामुळे लोक चित्र किंवा मूर्ती प्रतिकात्मक रूपात गोमातेची पूजा करतात. महत्त्वाचा भाग म्हणजे भावना, गायीबद्दल कृतज्ञता आणि आदर. सगळीकडेच गायी मिळणे शक्य नसते, त्यामुळे त्या ठिकाणी गायीची पूजा ही मूर्तीद्वारे किंवा चित्राद्वारे केली जाते. अनेक ठिकाणी समाजसेवी संस्था गोशाळांना दान देतात, गायींसाठी चारा खरेदी करतात किंवा गोदान करतात. हे वसुबारस साजरे करण्याचे आधुनिक रूप म्हणता येईल. वसुबारस आपल्याला शिकवते की मातृत्व हे सर्वात पवित्र रूप आहे. प्रत्येक सजीवात देवत्व असते. निसर्गाशी सुसंवाद ठेवल्यास जीवन समृद्ध होते. कृतज्ञता हीच खरी पूजा आहे. वसुबारसची पूजा ही फक्त एक धार्मिक विधी नसून कृतज्ञतेचा उत्सव आहे. आपण ज्या जनावरांवर, निसर्गावर आणि मातृत्वावर अवलंबून आहोत, त्या सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त करणे हेच या सणाचे खरे तत्व आहे. दिवाळीच्या पहिल्या दिवशी आपण गोमातेचे पूजन करून आनंद, समृद्ध आणि शुभतेचे स्वागत करतो.
वसुबारसच्या पूजेद्वारे आपण प्रेम, दया आणि निसर्गाशी ऐक्य साधतो आणि या तीन मूल्यांचा संदेश देतो. म्हणूनच वसुबारस ही केवळ पूजा नाही मित्रांनो, तर ती आपली संस्कृती आहे, आपले संस्कार आहेत आणि आपल्याला आपल्या मातृभूमीशी जोडलेला एक नातेसंबंध आहे. मित्रांनो, तुम्हाला वसुबारस याविषयीची माहिती कशी वाटली? तुम्हाला जर ती माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.